नमस्कार, Samrudhmaharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याबद्दलचा कार्यक्रम सोहळा आमदारांच्या निवासस्थानी उपस्थित साहित्यिक मान्यवरांची काळ्या चहावर केली बोळवण. देगलूरचे आमदार जितेश अंतापूरकरांना लागले गरिबीचे डोहाळे. Samrudhmaharashtra News. 2500 वर्षाहून अधिक जुना इतिहास लाभलेले व विविध संप्रदायातील संतांनी व आधुनिक काळातील प्रज्ञावंतांची श्रीमंती शब्द सौंदर्य असलेल्या मराठी भाषेच्या वैभवाची दखल घेत मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून तमाम मराठी भाषिकांचे स्वप्न पूर्ण झाले. मराठी भाषा व जगातील मराठी भाषिकांचा यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गौरवच केला आहे. हा आनंद उत्सव कार्यक्रम देगलूर बिलोलीचे भाजपाचे आमदार जितेश अंतापूरकरांच्या निवासस्थानी घेण्यात आला होता. मात्र आमदार जितेश अंतापूरकरांनी उपस्थित साहित्यिक मान्यवरांना धरून आणून बसवल्यासारखी वागणूक देत ना मान ना सन्मान दिल्यामुळे साहित्यिक वर्तुळात नाराजीचा सूर निघत आहे. आमच्या घरात काहीच नाही अशी अवकळा घेत उपस्थित मुख्य व्याख्याते डॉक्टर रवींद्र बेंबरे यांच्यासह महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ बाल साहित्यिक श. ल. नाईक, कवी संपादक तथा मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरचे अध्यक्ष लक्ष्मण मलगीरवार, देगलूर नगरीचे उद्योजक नंदकुमार दाशेटवार, कवी माधव मोखेडे, साहित्यिक सुभाष हिवराळे, प्राध्यापक महेश कुडलीकर, गणगोत प्रकाशनचे प्रकाशक तथा कवी कादंबरीकार पांडुरंग पुट्टेवाड आदी साहित्यिकांना एक एक फूल देऊन बसवण्यात आले होते. अंतापूरकरांच्या या अशा वागणुकीमुळे ज्यांना मराठी भाषा आणि साहित्यिकांचे महत्त्व कळत नसेल तर पुन्हा अशा व्यक्तीच्या दारात अपमानासाठी पुन्हा येणे नको, अशा प्रतिक्रिया साहित्य वर्तुळात सध्या उमटत आहे. देगलूर बिलोलीचे आमदार जितेश अंतापूरकरांच्या निवासस्थानी हा मराठी भाषेचा गौरव सोहळा घेत असताना या कार्यक्रमासंबंधीचे गांभीर्य मात्र आमदार जितेश अंतापूरकर विसरले असल्याची चर्चा सध्या साहित्य वर्तुळात होत आहे. कार्यक्रम संपल्यानंतर प्रमुख व्याख्याते व उपस्थित साहित्यिकांची काळ्या चहावर बोळवण करण्यात आल्याने आमदार जितेश अंतापूरकरांनी पाहुणचाराची रीत विसरल्याची खंत सर्वत्र व्यक्त केली जात आहे.